बॅनर बाजी कुठेही करता, महापुरुषांना तरी सोडा. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते बॅनरबाजी करताना आपण कुठे बॅनर लावतोय याचे त्यांनी भान ठेवले पाहिजे. कल्याण पश्चिम येथील सुभाष चौकात आज भाजप कार्यकर्त्यांनी एक बॅनर लावला आहे. या बॅनरवर राम मंदिर आणि केंद्रीय पंचायत राज्यमंत्री यांचा फोटो आहे. मात्र हा बॅनर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्मारकासमोरच लावला आहे, ज्यामुळे नेताजींचा पुतळा झाकून गेला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्मारकांच्या समोर आवढवे मोठा एक बॅनरबाजी केली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृतप्रमाणे बॅनर केली जाते. मोठ्या महापुरुषांच्या समोर आता ह्यांना हेही आता भान राहिलं नाही, बॅनर कुठे लावायचा आणि कुठे नाही लावायचा. महापालिकेच्या क्षेत्रामध्ये नेताजीच्या समोर जो काही बॅनर लावला आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्वरित हटवावा आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे मागणी.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.